नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक 2024 संपली आणि या निवडणुकीमध्ये भल्या भल्यांना पराभवाची धूळ चाकावी लागली आणि यातीलच एक नाव होतं ते म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघातून असलेल्या सुनेत्रा पवार. होय, खुद्द अजित पवारांच्या सुविद्य पत्नी म्हणजे सुनेत्रा पवार. आणि याच सुनेत्रा पवारांबद्दल आजचा व्हिडिओ नेमकं काय घडलंय सुनेत्रा पवारांबद्दल व्हिडिओ बनवण्या एवढं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
तर मित्रांनो, लोकसभा निवडणूक 2024 मध्ये बारामतीकरांना प्रश्न पडला, लेक निवडावी की सून निवडावी. खरं तर शरद पवारांच्या एका वाक्यावरून मोठा गदारोळ माजवण्यात आला, सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न झाला, अजितदादांनी अख्खी ताकद लावली, परंतु दादा त्यांच्या पत्नीला निवडून आणू शकले नाही आणि सुनेत्रा पवार पराभूत झाल्या. परंतु म्हणतात ना, माघार घेणार ते राजकारणी कसले. आता यांनी ठरवलेलं आहे की मी तर खासदार होणारच. आता नणंद खासदार झाली म्हणजे यांना तर खासदार व्हावंच लागेल. आणि मग आता राज्यसभेची बारी आली आणि आता याच अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून राज्यसभेवरती प्रफुल्ल पटेलांची जी जागा रिक्त झालेली होती त्यावर आता सुनेत्रा पवारांचा नंबर लागलाय. खरं तर अजित पवारांसोबत कित्येक दिग्गज नेते बाहेर पडले, त्या नेत्यांच्या मागे लागून कित्येक कार्यकर्ते बाहेर पडले, परंतु हे सगळे फक्त कार्यकर्तेच राहणार हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. कारण अजित पवारांनी त्यांच्या पत्नीचाच या उमेदवारीसाठी निवड केलेली आहे आणि आता सुनेत्रा पवार राज्यसभेच्या उमेदवार आहे. आता राज्यसभेवरती त्या निवडून जाणारच आहे, कारण तेवढे मतदान हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे आणि पर्यायाने महायुतीकडे आहे. म्हणजे सुनेत्रा पवार खासदार बनतील याबद्दल आता कुठलीही चिंता नाही. परंतु या राजकारणी लोकांनी जर सगळी पदं, जर सगळी मलई स्वतःच्या घरात जर ठेवली तर नवख्या तरुणांनी करायचं काय? वारंवार आपल्याकडे चर्चा होते की तरुणांनी राजकारणात यायला हवं, तरुणांनी या देशाला घडवायला हवं, परंतु या तरुणांना तुम्ही संधी देणार आहेत का? प्रत्येक वेळेला कोण्यातरी आमदाराचा पोरगा पुढे येतो, कोण्यातरी खासदाराचा पोरगा पुढे येतो, कोण्यातरी मंत्र्यांचे पोरं, लेकं, सुना सगळे पुढे येतात, परंतु सामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळणार आहे का?
अजित पवारांसोबत एवढे लोक बाहेर पडलेले होते, यातला एकही व्यक्ती या पदाला साजेसा नव्हता का? आणि फक्त अजित पवारांच्या पत्नीच या पदासाठी लायक होत्या का? खरं तर याचसाठी यांनी केला होता का अट्टहास, असा प्रश्न आता जनतेला पडायला लागलाय. शरद पवारांची राष्ट्रवादी फोडण्यामागे ही कारणं होती का, हा सुद्धा चर्चेचा विषय आहे. खरं तर अजित पवारांना सुरुवातीला त्यांच्या मुलाला निवडून आणायचं होतं, परंतु ते निवडून आणू शकले नाही. नंतर पत्नीला खासदार करायचं होतं, परंतु ते करू शकले नाही. म्हणून आता मागच्या दरवाजाने ते पत्नीला खासदार करतीलच, परंतु कार्यकर्त्यांनी आता विचार करायची वेळ आली आहे की किती काळ आपण या नेत्या लोकांच्या सतरंजा उचलणार आहोत, कधीपर्यंत आपण यांच्या मागे पुढे फिरणार आहोत, कधी आपली कुटुंब पुढे जाणार आहेत का? फक्त यांच्याच कुटुंबामध्ये मलई जाणार की एखाद्या दिवशी आपल्याला सुद्धा गोड खायला मिळणार, हा विचार आता कार्यकर्त्यांनी करण्याची गरज आहे. आणि हा विचार केल्यानंतरच त्यांनी कोणाला दादा, भाऊ, काका, बाप्पू असे प्रकारचे बिरुद लावायची की नाही हे ठरवायला हवं. एकूणच काय मित्रांनो, तर बायको जोमात आणि कार्यकर्ते कोमात अशी परिस्थिती आता अजित पवारांसोबतच्या लोकांची झालेली आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला चांगला वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गोष्ट छोटी डोंगराएवढी. धन्यवाद.